राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. सर्व काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. रब्बी पीक विमा क्षेत्रामध्ये यंदा पंच्याहत्तर टक्क्यांनी घट. गतवर्षी अठ्ठावीस लाख शेहेचाळीस हजार तर यंदा सात लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी घेतला सहभाग. राज्यामध्ये यंदा रब्बी हंगामामध्ये पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांचा सहभाग या ठिकाणी कमी बघायला मिळत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा केवळ पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. कर्जमाफीच्या दिशेने पाऊल, शेतकऱ्यांची माहिती मागवली. सरकारने संभाव्य कर्जमाफीच्या दिशेने पावले उचलण्यास सुरुवात केली असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी साधारणतः तीस जूनपर्यंत होणार असल्याची माहिती. आधार ई केवायसीच्या अडचणीमुळे शेतकरी अतिवृष्टीच्या अनुदानापासून अद्याप देखील वंचित. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असली तरी अद्याप देखील ई केवायसी अभावी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नाही. ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई केवायसी केले की लगेच खात्यावरती पैसे जमा होणार असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. वसमतच्या मोंढ्यामध्ये हळदीला उच्चांकी दर, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. वसमत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोंढ्यामध्ये हळदीला वीस हजार रुपयांचा उच्चांकी दर मिळाला. भाववाढीमुळे उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. पन्नास टक्के अनुदानावरती शेतकऱ्यांना मिळणार कांदा चाळ. फलोत्पादन विकास अभियान योजना योजनेचा शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पन्नास टक्के अनुदानावरती शेतकऱ्यांना कांदा चाळ मिळणार. ई पीक पाहणी न झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा, ऑफलाईन नोंदणीला सुरुवात, चोवीस डिसेंबरपर्यंत अर्जाची संधी. बँकेत न जाता शेतकऱ्यांना कर्ज, जनसमर्थन पोर्टलमध्ये करावी लागणार नोंद, शासन निर्णय जारी. बँकेत न जाता आता शेतकऱ्यांना कर्ज मिळणार आहे. ई केवायसी होत नसलेल्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या मदतीचे काय, शेतकऱ्यांचा प्रश्न. सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीच्या अनुदानाच्या लाभासाठी ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असले तरी बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची ई केवायसी होत नसल्यामुळे आता काय करायचे असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या देखील शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशांनी करावी. भारतातील पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या डेंजर झोनमध्ये. भारताच्या नव्या भूकंप नकाशाने देशामध्ये खळबळ. महाडीबीटीवरील पूर्वसंमती लॉक, शेतकरी अडचणीमध्ये. राज्यभरामध्ये प्रकरणे अडकली, शेतकरी सापडले अडचणीमध्ये.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई आणि हेक्टरी दहा हजार रुपये अशी रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार आहे. आता नेमका पीक विमा तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार पुढे बघूया. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत कर्ज वसुली ठप्प. राज्य शासनाच्या अस्पष्ट भूमिकेमुळे बँका अडचणीमध्ये, नियमित कर्जदार सुद्धा संभ्रमामध्ये. कर्ज वसुलीचे धोरण अस्पष्ट, ठोस निर्णय घेण्याची सरकारकडे करण्यात आली मागणी. वर्ष लोटले पैसे भरूनही सोलार पंप मिळेनात. पीक वाचवण्यासाठी थंडीमध्ये शेतकऱ्यांचे रात्रीचे जागरण कायम. शेतकरी संकटामध्ये. वर्षभरानंतरही काही कंपन्या शेतकऱ्यांना पैसे घेऊन सोलार देण्यामध्ये अपयशी ठरल्यामुळे शेतकऱ्यांना पीक वाचवण्यासाठी थंडीमध्ये या ठिकाणी रात्रीचे जागरण करावे लागत असल्यामुळे शेतकरी संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. ड्रोनद्वारे औषध फवारणीकडे वाढता कल. मजूर टंचाईवरती चांगला पर्याय, वेळ आणि खर्चाची देखील होत आहे बचत. मजूर टंचाईवरती चांगला पर्याय म्हणून आता या ठिकाणी ड्रोनद्वारे औषध फवारणीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल बघायला मिळत आहे. लाडकीच्या खात्यावरती पाच दिवसांच्या आत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येणार. संक्रांती आधी चार हजार पाचशे रुपये मिळणार. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधी जमा होणार असल्याची माहिती. राज्यामध्ये थंडीची लाट कायम. राज्यामध्ये पुन्हा एकदा कडाक्याच्या थंडीने जोर धरला असून तापमानामध्ये लक्षणीय घट नोंदवली जात आहे. हवामान खात्याने उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये थंडीचा कडाका अधिक वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. उत्तर भारतातून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट पसरली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार ही स्थिती पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता असून नागरिकांनी विशेष खबरदारी घेण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. राज्यामध्ये थंडीची तीव्रता अजून वाढण्याची शक्यता. सोने दोन हजार एकोणतीस पर्यंत तीन लाखांवरती शक्य, अमेरिकन अर्थतज्ज्ञांचा दावा. डॉलरचे विनिमय मूल्य घसरणार, सोन्याच्या दरामध्ये वाढ होण्याचा अंदाज. हरभरा पिकावरती अळीचा प्रादुर्भाव, फवारणी करण्यामध्ये शेतकरी वर्ग झाला व्यस्त. हरभरा पिकावरती अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात. शेतकऱ्यांची पत वाढली तरच देशाची खरी प्रगती, आमदार सुरेश धस यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांची पत वाढली तरच देशाची खरी प्रगती होणार असं ते म्हटले. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. खरीपातील पीक विमा कधी मिळणार याकडेच आता शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपयांचा पीक विमा आता जमा केला जाणार आहे. सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपयांचा पीक विमा आता वाटप होणार आहे. साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचा परतावा जमा करण्यामध्ये येणार असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती बघायला मिळत आहे. जर तुम्ही देखील खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल तर आता लवकरच तुमच्या देखील खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे.
नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये महायुती सुसाट, भाजपने जिंकल्या सर्वाधिक जागा तर आघाडीची पेचेहाट. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निकाल जाहीर. सीसीआयची कापूस खरेदी आतापर्यंत साडेचार लाख क्विंटलवरती, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. ई केवायसी न करणाऱ्या लाडक्या बहिणी अपात्र ठरण्याची शक्यता. ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होण्याची शक्यता असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न. गंगाखेड येथील जी सात कारखान्यावरील आंदोलकांना पोलिसांकडून अटक. ऊसाला तीन हजार रुपयांचा दर देण्याची शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे मागणी. भारताची जी डी पी सात पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वेग घेणार असल्याची माहिती, तर महागाईचा दर कमी पातळीवरती राहण्याचा देखील अंदाज वर्तवण्यात आला. फल उत्पादन अभियानाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी निधी मंजूर. राज्य सरकारने कृषी उन्नती एकात्मिक फल उत्पादन विकास अभियानाअंतर्गत चौसष्ट कोटी सोळा लाख सहासष्ट हजार रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मान्यता दिली आहे. कर्जमाफीबाबत राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्याचे कृषिमंत्री दत्ता भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नियुक्त केलेल्या परदेशी कमिटीचा अंतिम अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये सरकारकडे जमा होणार असून तीस जूनपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. खतांच्या दरामध्ये पुन्हा अडीचशे पर्यंत वाढ, शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त. खतांच्या दरामध्ये दोनशे ते अडीचशे रुपयांची वाढ झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांपुढे शेती करावी की नाही असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान तर दुसरीकडे आता खतांच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे. तब्बल पाच महिन्यानंतर मिळाले शेहेचाळीस हजार कोटींचे चुकारे, चार हजार शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. रब्बी हंगामामध्ये विक्री केले होते धान. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून शासकीय धान खरेदी केंद्रावरती धानाची विक्री करणाऱ्या चार हजार शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. शेहेचाळीस कोटींचे चुकारे मिळाले. महत्त्वाची बातमी, आयुष्यमान कार्ड असल्यास पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार. नागरिकांनी आयुष्यमान कार्ड काढण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार. सोयाबीन कापूस उत्पादकांना न्याय द्या, खासदार रवींद्र चव्हाण यांची लोकसभेमध्ये मागणी. राज्यातील शेतकऱ्यांचे प्रटे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांना सरकारने दिलासा दिला पाहिजे असं ते म्हटले. शेती शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, शेतकरी झाले हैराण. तुरीच्या रक्षणासाठी शेतकरी करतात कुडकुडत्या थंडीमध्ये शेतामध्ये जागरण. सध्या जर बघायला गेलं तर वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे शेतकरी चिंतेत.
नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार, किती शेतकऱ्यांचे नाव वगळले जाणार? शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता हा कायमचा बंद देखील करण्यामध्ये येत आहे. जे शेतकरी निकषामध्ये बसत नसतील तर अशा शेतकऱ्यांना योजनेमधून आता वगळण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित केला जाणार आहे. डिसेंबर अखेरीस हप्ता मिळणार. राजमा ठरतोय रब्बी हंगामाचा नवा नायक. प्रचलित पिकांवरती मात राजमाने बदलला अनेक ठिकाणी क्रॉप पॅटर्न. सध्या जर बघायला गेलं तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता राजमा पिकाकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. लाडक्या बहिणींच्या निधीमध्ये लवकरच वाढ करणार, एकनाथ शिंदे यांनी दिली माहिती. ज्या कुटुंबाचा आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असेल तर अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवण्यामध्ये येत असून आता लवकरच निधीमध्ये वाढ करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर. फळ पीक विमा शेतकऱ्यांसाठी लाभदायी. फळ पीक विमा योजना आंबा काजू उत्पादक बागायतदारांना लाभदायी ठरत असल्याचं सध्या बघायला मिळत आहे. त्यामुळे आता फळ पीक विमा योजनेमध्ये सहभागी शेतकऱ्यांची संख्या देखील वाढत जात आहे. योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत असल्याचे बघायला मिळाले. अतिवृष्टीचा द्राक्ष निर्यातीवरती फटका, निर्यातदारांमध्ये घट. सध्या जर बघायला गेलं तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या बातम्या आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.